म्हणा.
चाल.
चाल लवकर चाल.
हा आला आईचा महाल.
पाय पण उचलला नाही तोपर्यंत माल आला.
पाय उचलून कुठं चालशील? इथंच फिरशील ना.
हा, द्या आवाज.
आई साबण.
नाही तर मग निरमा पावडर. अरे आई साहेब म्हण रे काका, अंगाला लावायचं साबण नाही.
तुला येत नाही तर मग मला बोलत दे जाईल तू.
हा, तूच तर बोलतोय.
अहो आई साहेब, आम्ही दोन आपले सेवक.
कोण? दोन कोण? का आलात?
बाहेर या, तुम्हाला सविस्तर सांगतो.
आले पाहू.
बता दूं क्या लाना, तुम लौट के आ जाना, एक छोटा सा नजराना पिया याद रखोगे कि भूल जाओगे, आहा याद रखोगे.
हा, क्या बात है. अय भाऊ, माग.
याच गाण्यासाठी मला बोलवलं होतं पिक्चर मध्ये गाणं गायलं ना मी.
कुठं? हा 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 हा,
हा, महबूब की मेहंदी. मनोज कुमारचा माझाच आवाज होता ना.
असं का?
बता दूं क्या लाना, तुम लौट के आ जाना.
अरे आप्पा, अरे माग माग.
तुझा का भेजा साडला का रे? मी काय म्हणतो, तुझं काय चाललं? माग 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 काय माग? आहे कोणी सांग बरं. अरे प्रणाम आहे साहेब.
आशीर्वाद दोघांना आशीर्वाद.
नमस्कार आई साहेब.
काय मासे?
मासे नाही, मटण होतं का रे भाऊ?
अरे ढेबऱ्या, मटण मासे म्हणते का मी? हा, आपण ना वाटले मासे.
मग हा,
कुठं बा?
आपल्या महाराज
सेवक कोणाच्या?
आपले
आपले
इताना आवाज कोणाला दिला?
आपल्याला.
आपल्याला
हे काय होतं मग?
अरे भाऊ, आज काय झालं?
अरे नाटक्या, हात कुठं, डोळा कुठं? काय होतंय? बता देऊ केला ना, लोटके चले ना.
हा म्हणे उभा आहे ता गंपाट कर म्हणे.
अरे अरे अरे,
अय भाऊ, अभंग अभंग का आगम?
बरं का आला ते बोंबला.
आई साहेब, महाराजांनी तुम्हाला त्वरित बोलवलंय.
हा, अरे अरे, आ
नाही तर मग मक्क्यामध्ये सांग. त्वरित म्हणजे ताबडतोब.
ओ, तुमच्या आबांना आठवण झाली, तुम्हाला घ्यायला पाठवलं.
हो,
तुम्ही निघाले उठव आणि वर तोंड घेऊन. आम्हाला कुठं काही काम आहे, मी मोकळीच आहे.
आता त्यांनाही कुठं माहिती तुम्ही इकडे गुंतलेले म्हणून.
अय कुठं
कामात कामात.
जा, जाऊन तुमच्या आबासाहेबांना कळवा. आईसाहेब लगेच आल्या असत्या, पण त्यांचे काही कामं बाकी आहे, तेवढे आवरून येते. जा निघा, सांगा त्यांना निरोप माझा.
नाही नाही, तसे जाणार नाही.
का?
महाराजांनी आम्हाला हुकूम दिलाय.
कसला?
त्यांनी सांगितलं येताना तुमच्या आईला मध्ये घालून आणा.
अय मध्ये कुठं?
संरक्षण खातं, मी पुढं तुम्ही मध्ये, हा मागून.
बंद करा तुमचं संरक्षण खातं. राष्ट्राची राणी आहे मी, स्वतःचं संरक्षण मलाही करताय. तुम्ही निघा, आले मी ढळा, जा. अरे अरे जा म्हणले, निघ रे भोकटुडा, काय बघतो ने?
काय स्वभाव असतो रे एका माणसाचा?
राहतो कोणाचा कोणाचा एवढा तिखट स्वभाव.
अरे बाबा, विचार कर.
हा.
ह्या बाईला जर एवढं एवढं सुद्धा सहन होत नाही, मग आपल्या बाबांनी एवढे दिवस कसे काढले असतील?
बराबर. तुला काय करायचंय बाबा? कसा का काढेना बाबा, हातवर का बागाडेना, का बरं रिकामा का बरं करतो? आपल्याला अजून 4 किलोमीटर पाय पाय जायचंय, रिकामा भानगडी करू नको, चाल. चाल लवकर.
चाल, टाईम वाटलं पाहिजे. चाल. आला दरबार.
जागा सोडली नाही कशी आला तर बाय.
मारताना विचार करत
बोलताना विचार कर जाय ना मग.
प्रणाम आहे महाराज.
परिणाम महाराज, परिणाम.
आणि का महाराणी?
म्हणजे अजून तुम्हाला आईचा वास नाही आला?
बाबर बाबा, इंग्लिश कुत्रा आहे का?
नाही रे बाबा, आई साहेब अंगावर शेण मारतात ना.
नाही, सेंट.
कसे?
ते फुसफुस फुसफुस करून येत आहे.
चल बाजूला हो.
या आई साहेब.
आली म्हणजे मला कडवा रे.
बाबा, आई मध्ये करत असेल काहीतरी काम धंदा.
काय?